धरती आबा जनजातीय उत्कर्ष अभियान तसेच आदी कर्मयोगी अभियानच्या आदी सेवा सप्ताह साजरा केला जात आहे. त्याचवेळी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि महसूल विभागाचे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राज्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवलं जात आहे. या अभियानाच्या निमित्ताने कर्जत तालुक्यातील पात्रज ग्रामपंचायतमधील ताडवाडी आणि खांडस ग्रामपंचायतमधील चाफेवाडी येथे रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी भेट दिली. पनवेल महापालिकेच्या प्रभाग रचनेच्या कामामुळे दिवसभर व्यस्त असलेले रायगड जिल्हाधिकारी यांचे पनवेल येथील काम साडेचार वाजता पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अलिबाग येथे न जाता कर्जत येथे आपली वाहने वळवली. कर्जत शहरापासून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या ताडवाडी येथे जिल्हाधिकारी यांच्या वाहनांचा ताफा पोहोचला. आदिवासी विकास विभागाच्या प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे तसंच तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी हे ताडवाडी येथे पोहोचले. रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या आदिवासी भागातील भेटींचे स्वागत स्थगित जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम तालावर स्वागत केले. ताडवाडी गावातील समाज मंदिरात जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी वनपट्टे आदिवासी ग्रामस्थांना मिळाले आहेत, त्या ठिकाणी बांबू लागवड केली पाहिजे, महिलांच्या बचत गटांना फिरते अनुदान देण्यास कोणत्याही अडचणी नाहीत. या ठिकाणी पात्रज ग्रामपंचायतमधील आदिवासी ग्रामस्थांनी कोणत्याही योजना राबवण्यात अडथळे निर्माण होत असतील तर आपल्याला कळवा असे आवाहन केले. स्थानिक ग्रामस्थ सुरेश दरवडा तसेच सुभाष सराई, विमल आगिवले, येसुबाई कांबडी अनेक ग्रामस्थांनी आपल्या वाड्यामधील समस्या जिल्हाधिकारी यांच्या कारवायात यांच्या कानावर घातल्या. चाफेवाडीमध्ये जिल्हाधिकारी स्थानिकांच्या मदतीला. खांडस ग्रामपंचायतमधील चाफेवाडी या आदिवासी लोकांची शंभर टक्के वस्ती असलेल्या गावामध्ये रायगड जिल्हाधिकारी यांचा ताफा सात वाजता पोहोचला. तेथे स्थानिकांनी आपल्याकडे येणारी एस टी गाडीची केवळ एकच फेरी दिवसातून येते, एस टी गाड्या येत नसल्याने स्थानिकांना अधिक खर्च करावा लागतोय. त्यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जिल्ह्याचे वाहतूक नियंत्रक यांना संपर्क केला आणि खांडस नांदगाव साठी एस टी गाडी सुरू करण्याची सूचना दिली. सोमवारपासून या मार्गावर आणखी तीन फेऱ्या सुरू होणार असल्याचे जाहीर केले. जिल्हाधिकारी यांच्या या निर्णयाने स्थानिकांच्या मध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.